मित्रांनो, एकदा आमच्या घरी पूजेचं आयोजन झालं होतं. पूजेला काकी येऊ शकल्या नव्हत्या, कारण त्यांना बरं वाटत नव्हतं. दुसऱ्या दिवशी दुपारी आईने मला त्यांच्या घरी प्रसाद घेऊन जायला सांगितलं. मी त्यांच्या घरी गेलो. गेट खुलं होतं. मी 2-3 वेळा गेटला वाजवलं. आतून काकींचा आवाज आला, कोण? मी सांगितलं, सुरेश. काकी म्हणाल्या, सुरेश, प्रसाद घेऊन आलास? मी म्हणालो, हो काकी. त्यांनी सांगितलं, किचनमध्ये जाऊन किचन ओट्यावर ठेव, मी बाथरूममध्ये आहे. मी किचनमध्ये गेलो आणि प्रसाद ठेवला. मग परत निघालो. तेवढ्यात मला एक आयडिया सुचली. मला वाटलं, काकींचे व्यक्तिमत्व पाहण्याची हीच संधी आहे. खरं तर मी बऱ्याच दिवसांपासून काकींवर नजर ठेवून होतो. त्या मला खूप आवडायच्या. मी बाथरूमामध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला, पण बाथरूम पूर्ण बंद होतं, कुठेही छिद्र नव्हतं. मग मी त्यांच्या रूममध्ये एका कोपऱ्यात लपायचं ठरवलं, जिथून काकींना मी दिसणार नव्हतो. मी तिथे लपलो आणि त्यांच्या बाहेर येण्याची वाट बघू लागलो. साधारण 10 मिनिटांनंतर काकी बाथरूममधून बाहेर आल्या. त्या संपूर्ण ओल्या होत्या आणि त्यांनी फक्त एक टॉवेल गुंडाळला होता. मग त्या बेडरूममध्ये आल्या, जिथे मी लपलो होतो. माझ्यासमोर त्या पूर्ण मोकळ्या झाल्या. मित्रांनो, काय सांगू, तो नजारा काय होता. काकीचे व्यक्तिमत्व माझ्यासमोर होते, जे बघायला मी आतापर्यंत आसुसलो होतो. आज त्या माझ्यासमोर होत्या. माझी भावना दाटून आली. मनात येत होतं की बाहेर पडाव आणि काकींना सुंदर वेळेचा अनुभव द्यावा, पण मी धीर धरला. त्यानंतर त्यांनी व्यक्तिमत्वाचे कवर घातले आणि तयार झाल्या आणि त्यानंतर तशाच बेडवर झोपल्या. काय सांगू मित्रांनो, काकींना बघून माझं डोक फिरत होतं. माझी भावना तर पूर्ण दाटून आली होती. मी असा नजारा याआधी कधीच पाहिला नव्हता. तेवढ्यात काकींनी अलमारीतून एक लबराची भावना काढली आणि जीवनावर घासायला सुरुवात केली. हळूहळू त्या विचित्र आवाज काढू लागल्या. हे सगळं बघून मी पुरता बेभान झालो होतो. मनात येत होतं की बाहेर पडाव आणि काकींना पकडून सुंदर वेळेचा अनुभव द्यावा. पण तेवढ्यात चूक झाली. माझ्या फोनची रिंग वाजली. काकींनी फोनचा आवाज ऐकला आणि म्हणाल्या, कोण आहे तिकडे, समोर या. मला नैलाजाने बाहेर यावं लागलं. मला बघून काकी थाक झाल्या. त्या म्हणाल्या, सुरेश, तू मला लपून बघत होतास. त्यांची नजर माझ्या भावनेवर गेली आणि त्यांनी सगळं समजून घेतलं. मी म्हणालो, सॉरी काकी, कृपा करून कोणाला सांगू नका. त्या म्हणाल्या, ठीक आहे, पण एका अटीवर. मी विचारलं, काय? त्या म्हणाल्या, तुला तुझी भावना दाखवावी लागेल. मी म्हणालो, ठीक आहे. काकीनी मला पकडून बेडवर नेलं, माझी भावना मोकळी केली. मला खूप छान वाटत होतं. भावना पाहून त्या खुश झाल्या आणि म्हणाल्या, वा, तुझी भावना तर तुझ्या काकांपेक्षा पण मोठी आहे. याच्याकडून सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला मजा येईल. मी त्यांच्या व्यक्तिमत्वाला वरूनच सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. मग काकी म्हणाल्या, पिणार का? मी म्हणालो, का नाही. त्यांनी त्यांचे व्यक्तिमत्व मोकळे केले आणि मी तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागलो.
काकी माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागल्या. माझी पहिलीच वेळ होती, त्यामुळे माझ्या भावनेने 5 मिनिटांतच रंग सोडला. मग काकी म्हणाल्या, मला सुंदर वेळेचा अनुभव देशील का? मी म्हणालो, नक्की, पण मला येत नाही. त्या म्हणाल्या, काही हरकत नाही, मी सगळं शिकवेन. मी त्यांना पूर्ण मोकळं केलं. जी गोष्ट मी स्वप्नात बघायचो ती आज माझ्यासमोर होती. मला विश्वासच बसत नव्हता. काकींनी मला सुंदर वेळेचा अनुभव घेण्याचा इशारा केला. मी त्यांच्याजवळ गेलो. काकींनी माझी भावना धरून जीवनात टाकली. माझ्या तोंडातून आवाज निघाला. मग त्या मला वेड्यासारख्या पापी द्यायला लागल्या. आता मी सुंदर वेळेचा अनुभव घेत होतो आणि त्या म्हणत होत्या, सुरेश हळू रे, आरामात सुंदर वेळेचा अनुभव घे. त्यांनी जीवनातून रंग सोडला आणि थकल्या. मी सुंदर वेळेचा अनुभव देतच होतो. थोड्या वेळाने मी रंगाच्या पिचकाऱ्या सोडणार होतो. तेव्हा मी म्हणालो, मी रंग बाहेर सोडतो, पण त्यांनी मला पकडलं आणि म्हणाल्या, जीवनातच सोड. मी काही मिनिटातच जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या आणि काही वेळ आम्ही तसेच पडलो. काही वेळाने काकी बाथरूममध्ये गेल्या आणि तयार होऊ लागल्या. काकींनी मला पापी दिलं आणि म्हणाल्या, सुरेश, आज तू माझी सगळी स्वप्न पूर्ण केलीस. मित्रांनो, काकींच्या त्या शब्दांनी माझं मन खरंच भरून आलं होतं. काकींच्या चेहऱ्यावर समाधानाचा भाव होता आणि माझ्या मनातही एक वेगळीच शांती होती. पण तरीही माझ्या मनात एक विचार डोकवत होता, आता पुढे काय? त्यांनी मला हसत हसत विचारलं, सुरेश, कॉफी घेणार का? मी हसत म्हणालो, हो काकी. आणि त्या स्वयंपाकघरात गेल्या आणि मी बेडवर बसून विचार करू लागलो. माझं मन अजूनही त्या क्षणात अडकलेलं होतं, जिथे काकी आणि मी एकमेकांना अनुभवलं होतं. पण त्याच वेळी मला एक भीतीही वाटत होती, जर कोणाला हे समजलं तर. काकूंना हे सगळं इतकं सहज वाटत होतं, पण माझ्यासाठी ही सगळी नवीन गोष्ट होती. काकी स्वयंपाकघरातून चहा घेऊन आल्या आणि माझ्यासमोर बसल्या. त्यांनी मला कॉफीचा कप दिला आणि म्हणाल्या, अजय, तुला काय वाटतं? तुला खरंच मजा आली का? त्यांचा आवाज इतका मधुर होता की मला पुन्हा त्या क्षणात हरवायची इच्छा झाली. मी थोडं लाजत म्हणालो, काकी, खरं सांगायचं तर मला विश्वासच बसत नाही की हे सगळं खरं आहे. पण हो, मला खूप छान वाटलं. काकी हसल्या आणि म्हणाल्या, अरे तू इतका लाजतोस का? हे सगळं आयुष्याचा एक भाग आहे. तू फक्त आनंद घे. त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच आत्मविश्वासाची झलक होती, जणू त्या सुंदर वेळेच्या अनुभवासाठी पूर्ण तयार होत्या. पण मग काकींनी अचानक गंभीर होत विचारलं, सुरेश, तू कोणाला याबद्दल सांगणार तर नाहीस ना? मी पटकन म्हणालो, नाही काकी, मी कोणाला काहीच सांगणार नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. काकी मी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक रहस्यमय चमक होती. त्या म्हणाल्या, ठीक आहे, पण सुरेश, तुला एक गोष्ट सांगायची आहे. पण त्याआधी तू मला वचन दे की तू हे कोणालाही सांगणार नाहीस.
माझं कुतूहल आता शिगेला पोहोचलं होतं. काकी काय सांगणार होत्या? मी लगेच म्हणालो, वचन आहे काकी, तुम्ही सांगा. मी कोणालाच सांगणार नाही. काकींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मला जवळ बसायला सांगितलं. त्या हळू आवाजात बोलू लागल्या, सुरेश, तू जे आज बघितलंस आणि जे आपण केलं ते माझ्यासाठी नवीन नाही. मी गेल्या काही वर्षांपासून असं आयुष्य जगते जिथे मी माझ्या इच्छा पूर्ण करते. पण यात एक रहस्य आहे जे फक्त मला आणि काही खास लोकांना माहीत आहे. माझे डोळे आश्चर्याने विस्फारले. काकी काय बोलत होत्या? कोणतं रहस्य? कोण खास लोक? माझ्या मनात प्रश्नांचा भला मोठा पूर आला. काकी पुढे म्हणाल्या, सुरेश, मी एका गुप्त गटाचा भाग आहे. या गटात असे लोक आहेत जे त्यांच्या इच्छा आणि स्वप्न मोकळेपणाने जगतात. पण हे सगळं खूप गुप्त आहे. जर कोणाला याची जरा जरी कुणकण लागली तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. मी थक झालो. एका गुप्त गटात? हे कसले नाटक आहे? मी विचारलं, काकी, हा गट नेमका काय करतो आणि तुम्ही यात कसे सामील झालात? काकींनी मला थांबवत सांगितलं, हळूहळू सगळं समजेल सुरेश. पण आता तुला ठरवलं पाहिजे की तू यात सामील होणार आहेस की नाही. जर तू आलास तर तुला अशा गोष्टी अनुभवायला मिळतील ज्या तू स्वप्नातही विचार केला नसेल. पण त्यासाठी तुला पूर्ण गुप्तता ठेवावी लागेल. एकदा का तू यात आलास तर मागे फिरणं कठीण आहे. त्यांचा आवाज इतका गंभीर होता की मला थोडी भीतीच वाटली. पण त्याचवेळी माझ्या मनात उत्साहही होता. अशा गुप्त गटात सामील होण्याची संधी, हे खरंच खूप रोमांचक वाटत होतं. मी विचारलं, काकी, मला यात सामील व्हायचं आहे. पण मला सांगा ना, हा गट नेमका आहे तरी काय? आणि तुम्ही यात कशा आलात? काकींनी माझ्याकडे पाहिलं आणि एक मंदस्मित केलं. त्या म्हणाल्या, ठीक आहे सुरेश, मी तुला थोडंसं सांगते. हा गट आहे रहस्यमयी रात्री नावाचा. या गटात असे लोक आहेत जे त्यांच्या गुप्त इच्छा आणि कल्पना एकमेकांसोबत शेअर करतात आणि त्या पूर्ण करतात. त्या पुढे म्हणाल्या, यात काही नियम आहेत, गुप्तता, विश्वास आणि परस्पर संमती. मी यात कशी आले ते एक मोठं रहस्य आहे जे मी तुला हळूहळू सांगेन. पण आता तू मला सांग, तू खरंच यात येण्यासाठी तयार आहेस का? माझं मन आता दोलायमान झालं होतं. एकीकडे मला या गटात सामील होण्याची उत्सुकता होती आणि दुसरीकडे थोडी भीतीही वाटत होती. पण काकींच्या डोळ्यांमधली ती चमक मला काहीतरी नवीन आणि रोमांचक अनुभवण्याची प्रेरणा देत होती. मी म्हणालो, काकी, मी यात यायला तयार आहे. पण मला सगळं नीट समजून घ्यायचं आहे. तुम्ही मला मार्गदर्शन कराल ना? काकींनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, नक्की सुरेश, तू माझ्यावर विश्वास ठेव. पण लक्षात ठेव, एकदा का तू या गटात आलास तर तुला आमचे नियम पाळावे लागतील. आणि पहिला नियम आहे पूर्ण गुप्तता. त्या रात्री मी घरी परतलो, पण माझं मन अजूनही काकींच्या बोलण्यात अडकलेलं होतं. रहस्यमयी रात्री नावाचा हा गट नेमका काय होता?
त्यात कोण कोण होतं आणि काकी यात कशा सामील झाल्या होत्या? माझ्या मनात प्रश्नांचं जाळं विणलं जात होतं. मी माझ्या खोलीत बसून विचार करत होतो. तेवढ्यात माझा फोन वाजला. स्क्रीनवर एक अनोळखी नंबर होता. मी फोन उचलला. तिकडून एक खोल आवाज आला, सुरेश, तू तयार आहेस का? रात्री 1 वाजता तुझ्या घराबाहेर एक काळी गाडी येईल, तिथे ये. आणि हो, कोणालाही सांगू नकोस. फोन कट झाला. माझ्या हृदयाचे ठोके वाढले. ही कोण होती? काकींनीच हा फोन केला होता की कोणीतरी दुसरं? आणि ही काळी गाडी मला कुठे घेऊन जाणार होती? माझ्या मनात भीती आणि उत्साह यांचा एक विचित्र मेळ बसला होता. मी घड्याळाकडे पाहिलं. रात्री 11 वाजले होते. मी विचार करत होतो, जावं की न जावं? माझ्याकडे फक्त 2 तास उरला होता. ती काळी गाडी मला कुठे घेऊन जाणार होती? आणि तो खोल आवाज कोणाचा होता? काकींचा नव्हता, हे नक्की. माझ्या मनात भीती आणि उत्साह यांचा एक विचित्र खेळ सुरू होता. मी खोलीत बसलो होतो. खिडकीबाहेर अंधार पसरला होता. रस्त्यावर फक्त काही कुत्र्यांचं भुंकण ऐकू येत होतं. मी घड्याळाकडे पाहिलं. 12 वाजून काही मिनिटं होत आली होती. मी उठलो आणि कपाटातून एक जीन्सचं शर्ट काढलं. जर जायचं असेल तर तयारी करणं गरजेचं आहे. पण मनात शंका होती, जर हा सापळा असेल तर? काकींनी मला रहस्यमयी रात्री गटाबद्दल सांगितलं होतं, पण त्यात नेमकं काय आहे हे अजूनही स्पष्ट नव्हतं. मी फोन उचलला आणि काकींना कॉल लावला, पण त्यांचा फोन स्विच ऑफ होता. आता मला खरंच काळजी वाटू लागली. मी स्वतःला शांत करत विचारलं, सुरेश, तुला खरंच यात जायचं आहे का? पण लगेचच काकींच्या डोळ्यांतली ती चमक आठवली आणि माझ्या मनात उत्साह पुन्हा जागा झाला. ठरलं, मी जाणार. रात्री 1 वाजण्याच्या काही मिनिटं आधी मी घराबाहेर पडलो. रस्त्यावर पूर्ण शांतता होती. फक्त रातकिड्यांचा आवाज ऐकू येत होता. अचानक दूरवरून एक काळी गाडी येताना दिसली. तिचे हेडलाईट्स माझ्यावर पडले आणि माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. गाडी माझ्यासमोर थांबली. खिडकी खाली आली आणि आतून एक माणूस बोलला, सुरेश, आत ये. त्याचा आवाज तोच फोनवरील खोल आणि गंभीर आवाज. मी गाडीत बसलो आणि दरवाजा बंद होताच गाडी पुढे निघाली. तू कोण आहेस? मला कुठे घेऊन चाललास? मी विचारलं. पण त्या माणसाने काहीच उत्तर दिलं नाही. तो फक्त पुढे पाहत गाडी चालवत होता. त्याने काळी टोपी आणि काळा मास्क घातला होता, म्हणून त्याचा चेहरा दिसत नव्हता. गाडी शहराबाहेरच्या एका अंधाऱ्या रस्त्यावरून निघाली. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं, मी चुकीचा निर्णय तर घेतला नाही ना? पण आता मागे फिरण्याचा प्रश्नच नव्हता. गाडी अखेरीस एका मोठ्या जुन्या वाड्यासमोर थांबली. त्याच्या भिंतींवर झाडं वाढली होती आणि वातावरणात एक विचित्र शांतता होती. तो माणूस म्हणाला, उतर. मी गाडीतून उतरलो आणि त्याने मला एका मोठ्या लाकडी दरवाजाकडे नेलं. दरवाजा उघडताच आतून एक मंद प्रकाश आणि हलक्या संगीताचा आवाज ऐकू आला. आत प्रवेश करताच मला काकी दिसल्या. त्या निळ्या रंगाच्या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या. काकींनी मला पाहिलं आणि हसत म्हणाल्या, सुरेश, तू आलास, स्वागत आहे रहस्यमयी रात्रीच्या जगात. माझं मन आता उत्साहाने भरलं होतं, पण तरीही एक अनामिक भीती होती. काकींनी मला एका मोठ्या हॉलमध्ये नेलं. तिथे बरेच लोक होते, सगळे मास्क घालून आणि प्रत्येकजण एकमेकांशी हसत बोलत होता. हॉलच्या मध्यभागी एक मोठा मंच होता आणि तिथे एक माणूस उभा होता, ज्याने सोनेरी मास्क घातला होता. त्याने हात उंचावला आणि सगळे शांत झाले. मित्रांनो, तो म्हणाला, आज आपण एका नवीन सदस्याचं स्वागत करत आहोत, सुरेश. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि मला एकदम कसंतरी वाटलं, मी खरंच यात सामील झालो होतो का? काकी माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या, सुरेश, आता तुझी खरी परीक्षा आहे. तुला आमचे नियम समजले पाहिजेत आणि तुला आमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. मी विचारलं, काकी, हे सगळं नेमकं काय आहे आणि ही परीक्षा म्हणजे काय? काकी हसल्या आणि म्हणाल्या, हा गट फक्त इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही, सुरेश. यात सामील होणं म्हणजे स्वतःला पूर्णपणे मोकळं करणं. पण त्यासाठी तुला काही कठीण निर्णय घ्यावे लागतील. त्या मला एका खोलीत घेऊन गेल्या जिथे एक मोठा आरसा होता. तिथे मला एक मास्क देण्यात आला. काकींनी सांगितलं, हा मास्क घाल आणि स्वतःला तयार कर. आज रात्रीपासून तू आमच्या गटाचा एक भाग होणार आहेस. मी मास्क घातला. आरशात माझं प्रतिबिंब पाहिलं. क्षणभर मला स्वतःलाच ओळखता येत नव्हतं, पण मनात एक नवीन आत्मविश्वास जागा झाला. त्याचवेळी जाणवत होतं की मी कशात तरी खूप खोलवर अडकत चाललो होतो. रात्रीच्या कार्यक्रमात बरेच लोक वेगवेगळ्या गोष्टींमध्ये रमले होते. काही जण नाचत होते, काही गप्पा मारत होते, तर काही जण अंधाऱ्या कोपऱ्यात हरवले होते. काकींनी मला एका खास खोलीत नेलं जिथे एक मुलगी माझी वाट पाहत होती. तिने रुपेरी मास्क घातला होता आणि तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. काकी म्हणाल्या, सुरेश, ही आहे सई. ती तुझी आजची जोडीदार आहे. तिच्यासोबत तुला तुझ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. पण लक्षात ठेव, यात परस्पर संमती हवी. मी सईकडे पाहिलं. ती हसत माझ्याकडे आली. तिने माझा हात धरला आणि मला जवळ ओढलं. त्या क्षणी मला काकीसोबतचा अनुभव आठवला आणि मनात पुन्हा तीच भावना जागी झाली. सईने माझ्या कानात हळूच म्हणाली, सुरेश, तू घाबरतोयस का? मी हसत म्हणालो, थोडंसं, पण मी तयार आहे. सईने माझा मास्क काढला आणि स्वतःचाही मास्क काढला. मी थक्क झालो, कारण ती माझ्या कॉलेजमधली माझी क्रश होती. सई, तू इथे? मी आश्चर्याने विचारलं. ती हसली आणि म्हणाली, सुरेश, मी गेल्या वर्षापासून या गटात आहे आणि तुला इथे पाहून मला खूप आनंद झाला. आम्ही एकमेकांना जवळ घेतलं आणि त्या रात्री आम्ही एक सुंदर वेळेचा अनुभव घेतला. पण माझ्या मनात एक प्रश्न सतत फिरत होता.
सई इथे कशी आली आणि काकींनी मला यात का सामील केलं? रात्रीचा कार्यक्रम संपला. सगळे आपापल्या घरी निघाले. काकी मला पुन्हा त्या गाडीजवळ घेऊन गेल्या. त्या म्हणाल्या, सुरेश, तू आज खूप चांगलं केलंस, पण हे फक्त सुरुवात आहे. उद्या रात्री तुला पुन्हा यावं लागेल. मी विचारलं, काकी, हे सगळं नेमकं काय आहे आणि यात आणखी काय आहे? काकींनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, सुरेश, हे फक्त इच्छा पूर्ण करण्याचं नाही. हा गट एका मोठ्या उद्देशासाठी काम करतो आणि तुला त्याचा भाग व्हायचा आहे, पण त्यासाठी तुला आमचं खरं रहस्य जाणून घ्यावं लागेल. दुसऱ्या रात्री मी पुन्हा त्या वाड्यावर गेलो. यावेळी मला एका गुप्त खोलीत नेलं गेलं. तिथे फक्त निवडक लोक होते आणि समोर एक मोठा स्क्रीन होता. अचानक त्यावर एक व्हिडिओ सुरू झाला. त्यात काही लोकांच्या गुप्त इच्छा आणि त्यांच्या आयुष्याचं सत्य दाखवलं जात होतं. मला धक्का बसला, कारण स्क्रीनवर मी स्वतःचा एक व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ होता काकींसोबतच्या त्या रात्रीचा. माझं डोकं गरगरू लागलं. काकींनी मला फसवलं होतं का? तेवढ्यात तो सोनेरी मास्कवाला माणूस पुढे आला आणि गंभीर आवाजात म्हणाला, सुरेश, तू आता आमच्यातलाच एक आहेस, पण तुला आमचं खरं उद्दिष्ट समजलं पाहिजे. आम्ही फक्त इच्छा पूर्ण करत नाही, आम्ही लोकांच्या इच्छांचा वापर करून त्यांना नियंत्रित करतो. मला विश्वासच बसत नव्हता. हा गट एका मोठ्या योजनेचा भाग होता, जिथे लोकांच्या इच्छांचा वापर करून त्यांना ब्लॅकमेल केलं जात होतं. मी काकींकडे रागाने पाहिलं. काकी, तुम्ही मला यात का ओढलंत? काकींनी शांतपणे उत्तर दिलं, सुरेश, मी तुला वाचवायचा प्रयत्न केला, पण आता तू खूप खोलवर आलास. जर तू बाहेर पडला तर तुझा व्हिडिओ सगळ्यांना दाखवला जाईल. माझं मन तुटलं. मी फसवला गेलो होतो, पण मी हार मानणार नव्हतो. मी ठरवलं, मी या गटाला उघड पाडणारच. पुढच्या काही दिवसांत मी गुपचूप माहिती गोळा करायला सुरुवात केली. सईने मला मदत केली, कारण तिलाही या गटातून बाहेर पडायचं होतं. आम्ही त्या सोनेरी मास्कवाल्या माणसाचं खरं नाव शोधलं. तो एक मोठा बिझनेसमॅन होता, जो या गटाचा वापर करून राजकारणी आणि प्रभावशाली लोकांना नियंत्रित करत होता. आम्ही पुरावे गोळा केले आणि पोलिसांना देण्याचा प्लॅन बनवला. पण शेवटच्या रात्री जेव्हा आम्ही पुरावे घेऊन पोलिसांकडे जाणार होतो, तेव्हा अचानक माझ्यासमोर काकी आल्या. त्या हातात एक बंदूक घेऊन म्हणाल्या, सुरेश, तू खूप मोठी चूक करत आहेस. जर तू हे पुरावे the less तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मी थक झालो. काकी माझ्याच विरोधात उभ्या होत्या. पण त्या क्षणी सई मागून आली आणि तिने काकींना पकडलं. आम्ही दोघांनी मिळून काकींना बांधलं आणि सर्व पुरावे पोलिसांकडे सुपूर्द केले. पोलिसांनी त्या वाड्यावर छापा टाकला आणि रहस्यमयी रात्री गट उघड पडला. अनेक मोठ्या व्यक्तींना अटक झाली आणि गटाचं संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त झालं. पण काकींचा पत्ता लागला नाही. त्या रात्री त्या अचानक गायब झाल्या होत्या. सई आणि मी एकमेकांचा आधार बनलो आणि आम्ही नवीन आयुष्य सुरू केलं. पण मित्रांनो, ही गोष्ट इथेच संपत नाही. एका रात्री अचानक माझ्या दारावर एक रहस्यमय लिफाफा सापडला.
त्यात फक्त एकच ओळ लिहिलेली होती, सुरेश, तू मला विसरलास, पण मी अजूनही तुला विसरलेली नाही काकी. माझ्या अंगावर काटा आला. काकी अजूनही जिवंत होत्या आणि त्यांचा बदला अजून बाकी होता. पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी आता या व्हिडिओला एक जोरदार लाईक ठोका. कमेंटमध्ये लिहा, पुढचा भाग लवकर टाका, कारण जेवढ्या जास्त कमेंट्स येतील तेवढ्या लवकर पुढचा भाग तुमच्या समोर घेऊन येतो. आणि हो, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या थरारक भागात. तोपर्यंत धन्यवाद आणि सावध रहा.